औषधी अशा हादग्याच्या फुलापासून दोन चटपटीत सगळेच आवडीने खातील असे दोन आपण पदार्थ बनवत आहोत. आता सगळ्यात आधी हे हादग्याचे फुलं घेतलेले आहे. आता हादग्याच्या फुलामध्ये हा जो कंद असतो तो भाजीमध्ये गेला की को म्हणून ते काढून घेतलेला आहे आणि त्याचे मागचे देठही काढले, फक्त अशा पाकळ्या घेतलेल्या आहे. आता ह्या पाकळ्या स्वच्छ धुवून आणि कापून घेतलेल्या आहे. आता इकडे शेंगदाणे भाजले, लसणाच्या दोन कांड्या घेतल्या, पाच ते सात मिरच्या घेतलेल्या आहे आणि दोन असे कांदे कापून घेतले. कढाई ठेवली, कढाईमध्ये दोन चमचे तेल टाकलं, त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकली आणि एक चमचा जिरे टाकून ते फुलल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकला. कांदा छान असा लाल होऊन द्यायचा, तेलामध्ये तळून घ्यायचा. कांदा शिजण्यासाठी पटकन त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आता आपण जो वाटण केलेला होता, मसाला काढला, तोही ओबडधोबड या पद्धतीने वाटून घेतला. तो मसाला या कांद्यामध्ये टाकला, तोही छान मोकळा सुटसुटीत होऊपर्यंत तळून घेतला. आता त्यामध्ये जी हादग्याची फुले निवडलेली होती, कापून घेतलेली, स्वच्छ धुवून कापलेली, तीही टाकून दिली. सगळा मसाला या फुलांना लागला जाईल या पद्धतीने हलवून घेतलं. पाच मिनिटं याला वाफ द्यायची आहे. खमंग अशी आपली हादग्याच्या फुलाची चटणी बनवून झालेली आहे. एकदा या पद्धतीने नक्की बनवून बघा. सगळ्यांना एक चपातीऐवजी एक चपाती आणखीन वाढव खातील एवढी चविष्ट. आता अजून एक चटपटीत पदार्थ तो आता आपण बनवू. आता ही काही फुलं घेतलेली आहे हादग्याची. आता या फुलांच्या पाकळ्या न बनवता यामधील फक्त जो कोंब असतो फुलाचा तो भाजीमध्ये किंवा आपण जो पदार्थ बनवतो त्यामध्ये गेलं की तो कडवट असा लागतो, म्हणून आपल्याला तो कंद असतो तो काढून घ्यायचा आहे फुलांमधील. सगळ्या फुलांचा आता जेवढे फुलं आहे किंवा आपल्याला जेवढा पदार्थ बनवायचा तेवढ्या फुलांचा मधील हा कंद काढून घ्यायचा.
हा कोंब आतमध्ये आपण भाजी किंवा काही बनवत असलो का तो गेला की कडवट लागतो. आता या पद्धतीने सगळे फुलं निवडून घेऊ. या पद्धतीने सगळी फुलं निवडून झालेले आहे. आता एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं. मिठाच्या पाण्यामध्ये हे फुलं सगळे स्वच्छ धुवून घेतले आणि चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवले. आता पाणी निथळण्यासाठी फुले ठेवलेले आहे. आता इकडं काही हे बघा, या पद्धतीने म्हणजे सगळं जास्तीचं जे पाणी आहे ते निघून जाईल. एक वाटण घ्यायचा बनवायचं आहे, त्यासाठी नऊ ते दहा मिरच्या, एक कांडी लसूण, आलं आणि एक चमचा जिरं घेतलं. पाणी न टाकता या पद्धतीने ते वाटलेलं आहे. त्यामध्येच दोन चमचे बेसन पीठ टाकायचं. तांदळाचं पीठ असलं तर थोडंसं तांदळाचं पीठ म्हणजे दोन चमच्यासाठी दोन पोह्याचे चम पोहे खाण्याचे चमचे एवढं तांदळाचं पीठ टाकायचं. आता अंदाज घेत आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता फुलांनाही मीठ चोळायचं आहे, त्यामुळे बेसन पिठात टाकताना अंदाज घ्यायचा. सगळ्या फुलांना मीठ लागल्या जाईन या पद्धतीने मीठ चोळायचं आहे. फुलांमध्ये किती टाकलं आणि बेसन पिठामध्ये किती टाकलं या अंदाजाने मीठ टाकायचं आहे. एक छोटा चिमूट हळद टाकायची आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं.
आता एकीकडं तेल तापायला ठेवलं, थोडीशी कोथिंबीर टाक. या पद्धतीने सगळी फुलं या पिठात अशी बुडून घ्यायची. तेल तापायला ठेवलं आणि तेल चांगलं कडकडीत तापून द्यायचं. त्यानंतर ही भजे कमी गॅसमध्ये तळून घ्यायची. फक्त एकदा या पद्धतीने भजी बनवून बघा, खूपच चविष्ट अशी खुसखुशीत कमी तेलकट ही हादग्याची फुलाची भजी भजी बनल्या जातात.